येवला तालुका पोलीस ठाणे हद्दीत सत्तेगाव ते महालखेडा रोड लगत असलेल्या उसाच्या शेतात एका युवकाचा मृतदेह आढळून आला होता. मयत युवक हा दहिवड तालुका सिन्नर येथील संतोष दत्तात्रय शेळके वय सत्तावीस याचा असल्याचं तपासात निष्पन्न झालं. यातील मैतास अज्ञात आरोपींनी डोक्यावर व तोंडावर गंभीर जखमा करून जीवे ठार मारले म्हणून येवला तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग सिंधू यांनी घटनेचा आढावा घेऊन खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपास पथकांना सूचना केल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व येवला तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक पथकांनी घटनेचा बारकाईने तपास केला. संशयित विशाल रतन बागले आणि गणेश भगवान सोनवणे यांना ताब्यात घेतले. त्यांची सखोल चौकशी केली असता त्या दोघांनी मिळून घटनेच्या दिवशी रात्री मैतास एकांतात घेऊन त्याच्या डोक्यावर दगड टाकून अंगावर दगडाने जबरी दुखापतीने जीवे ठार मारले असल्याची कबुली दिली. खुनाचा गुन्हा पूर्ववैमनस्यातून केला असल्याचे तपासात समोर आले असून संशयित आरोपी यांना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी येवला पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।